पुसद येथील बसस्थानकावरून एका इसमास चाकूचा धाक दाखवून त्याच्याजवळील मोबाईल व मोटरसायकल पळवून नेणाऱ्या दोन जणांना पोलिसांनी जेरबंद केले. कदीर गफ्फार सय्यद राहणार खडसे मैदान वसंतनगर पुसद व शेख अफरोज शेख हनीफ राहणार अब्बासी मशिदीजवळ देगलूर नाका नांदेड, हल्ली मुक्काम सहारा पार्क पुसद ही अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. तालुक्यातील शेलू येथील रहिवासी फिर्यादी मोहन पंडित कुमकर हे एकतीस मे रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास येथील बसस्थानक परिसरातील प्रवासी शेडजवळ मोटरसायकलवर बसून फोनवर बोलत होते. त्यावेळी दोघांनी त्यांचा मोबाईल फोन हिसकावून घेतला. त्यापैकी एक जण त्यांची मोटरसायकल जबरदस्तीने ढकलत घेऊन निघाला. तेव्हा त्याला थांबविण्याचा प्रयत्न केला असता दुसऱ्याने चाकू दाखवून तू जर आम्हाला अडविले मग कोणाला सांगितले तर तुला चाकूने खतम करून टाकतो अशी धमकी देण्यात आली. फिर्यादीची मोटरसायकल जबरीने चोरून चोरटे पळून गेलेत. फिर्यादीच्या तक्रारीवरून शहर पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध भांदवी कलम तीनशे ब्याण्णव चौतीस अन्वये गुन्हा नोंद करून तपास सुरू केला आहे. पुसद शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांनी डीपीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख डीपी पथक यांना सूचना देऊन गुन्हा उघडकीस आणण्यासाठी आदेशित केले होते. गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचला. आरोपी कदीर गफार सय्यद राहणार खडसे मैदान वसंतनगर पुसद व शेख अफरोज शेख हनीफ राहणार अब्बासी मशिदीजवळ देगलूर नाका नांदेड, हल्ली मुक्काम सहारा पार्क पुसद यांना ताब्यात घेतले. पोलिसांनी विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यावरून अटक करून आरोपींकडून एक मोटरसायकल व काळीमूठ असलेला धारदार चाकू असा दहा हजार पाचशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.